महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बीडच्या माजलगावमध्ये पुन्हा रक्तरंजित थरार रंगलाय. ज्या हॉटेलमध्ये बसले, पोटभरून जेवले, त्याच हॉटेलचे बिल देण्यावरून झालेल्या वादात हॉटेल मालक आणि त्याच्या मुलावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. या धक्कादायक प्रकरणानंतर दोघांवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. मात्र दुर्दैवानं यामध्ये जखमी बापलेकांपैकी वडिलांचा मृत्यू झालाय. रुग्णालयातच महेश गायकवाड यांनी अखेरचा श्वास घेतला असून या प्रकारामुळे प्रचंड खळबळ उडाली आहे. गायकवाड यांच्या कुटुंबावर तर दुःखाचा अक्षरशः डोंगर कोसळलाय. घरातील कर्त्या पुरुषाचा मृत्यू झालाय, तर त्याच कुटुंबातील दुसरा मुलगा हॉस्पिटलमध्ये जीवन मृत्यूशी लढा देतोय. त्यामुळे गायकवाड कुटुंब प्रचंड हादरलंय. माजलगावमध्ये आठवडाभराच्या आतच लागोपाठी घडलेल्या या दोन घटनांमुळे आता बीडमध्ये कायदा सुव्यवस्था नावाचा काही प्रकार उरला आहे की नाही, असा प्रश्न संतप्त नागरिकांकडून विचारला जातोय. आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी गायकवाड यांच्या कुटुंबियांनी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बीडच्या माजलगावमध्ये ढाबा मालक आणि त्याच्या मुलावर प्राणघातक हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार रात्री उघडकीस आला होता. यामध्ये महादेव गायकवाड आणि त्यांचा मुलगा आशुतोष हे दोघे गंभीररित्या जखमी झाले होते. दोघांवर रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र महादेव यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांचा जीव वाचू शकला नाही. रुग्णालयातच अखेरचा श्वास घेतला, तर त्यांचा मुलगा अजूनही मृत्यूशी लढा देतोय. या प्रकरणी माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात सहा आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.